तर मित्रांनो नमस्कार. Vin doghatli hi tutena या मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. खरंच फार मज्जा येणार आहे. आता त्यानंतर इकडं स्वानंदी रात्रीच्या वेळी झोपलेली असती. अचानक तिचं लक्ष जातं, तिला वेगळाच माणूस दिसतो. त्यावेळी ती म्हणू लागते की राजवाडे चोर आला आहे. ती खूप मोठ्या मोठ्याने आवाज देत असते, पण तेवढ्यामध्ये ना तो समरच असतो, चोर वगैरे कुणी आलेला नसतो. आता समर म्हणू लागतो, अहो स्वानंदी मॅडम कशाला आवाज करताय, मीच आहे ना. माझं ना एसीनं ना मला माझं नाक वगैरे खूप जाम झाले, मला खूप थंडी वाजते, म्हणून मी थोडासा बाहेर फिरत होतो. आता त्यावेळी स्वानंदी म्हणू लागते, तुम्हाला एक गोष्ट सांगू का राजवाडे, याच्यावरनं एक उत्तम उपाय माझ्याकडे आहे. आता त्यावेळी समरला ती सांगत असते, तुम्ही प्राणायाम, व्यायाम, एक्सरसाइज सगळं काही करा, हे सगळं काही ठीक होऊन जाईल. त्यावेळी समरला हे आवडत नसतं. समरला मात्र त्या गोष्टीचा ना खूप कंटाळा येत असतो. त्यावेळी लगेचच समर म्हणू लागतो, उगाच बायकोसारखं बोलू नका आणि माझ्यावर हक्क गाजवू नका, मला हे अजिबात काही जमत नसतंय. त्यावेळी समरला स्वानंदी म्हणत असती, असं काय म्हणताय, मी तुमची बायकोच आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वानंदी उठल्यावर तिचं ते डेलीचं रुटीन म्हणजे एक्सरसाइज करणे, सगळं काय व्यवस्थित पार पाडणे तिचं चालू असतं. आता समरलाही तिनं सांगितलेलं असतं की तुम्ही पण करा, तुम्हाला ना हा त्रास कमी होईल, तुम्ही करून तर बघा. पण समरला मात्र हे अजिबात आवडत नसतं. समर मात्र सोफ्याहून तर काही खाली वगैरे येतच नसतो. त्यावेळी स्वानंदी डेलीप्रमाणे ती मात्र तिची ती मॅट टाकून छान अशी एक्सरसाइज, सगळं काही प्राणायाम सगळं काही करत असते. त्यानंतर मग समरही मात्र तिचं बघून थोडंफार का होईना एक्सरसाइज करू लागतो. त्यावेळी स्वानंदी मात्र त्यांच्याकडेच बघू लागते. समरला मात्र तिथं थोडं वेगळं वाटत असतं, अरे बापरे, मी तर यांना नाही म्हणलो आणि जसं काय माझ्या बायकोनं सांगितलं आणि मी ऐकलं आहे असंच मी जसं काय माझी जबाबदारी पूर्ण करतोय आणि एक्सरसाइज करतोय. आता त्यावेळी समर मात्र लाजून का होईना पण हळूहळू स्वानंदी जसं करते ना तसे एक एक स्टेप पूर्ण करत असतो. त्यानंतर तिकडं अधिरा आणि रोहनचं पण छान चालू असतं. आता मल्लिका आणि अंशुमनला मात्र स्वानंदी काही आवडत नसते. त्यांना फक्त अधिराचं लग्न मोडलं की स्वानंदी आपोआप या घराच्या बाहेर जाते, त्यांचा फक्त आता हाच हेतू असतो. खरं तर स्वानंदीच्या बाबाला त्या अंशुमननं मारलेलं पण असतं पैशासाठी, खूप सारे गुंडे लावले आणि त्याच्याकडचे पैसे घेतलेले असते. आता त्यानंतर इकडे समर आणि स्वानंदीचं हळूहळू का होईना पण छान चालू असतं. एक दिवस नक्कीच त्यांचं ते हळूहळू का होईना पण त्यांचं नातं मात्र प्रेमामध्ये बदलून जाईल आणि समर आणि स्वानंदीचा संसार मात्र नंतर चालून सुखाचा होईल. समरला पण स्वानंदीची आवडू लागेल. तर बघूया मित्रांनो, खरंच येणाऱ्या एपिसोडमध्ये असंच होतंय का. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.